Hello everyone, मी अश्विनी पुन्हा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते माझ्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये तर काही असं विशेष असं काही नाही आहे. माझ्या जे रू कामं असतं घरातले रुटीन तीच मी दाखवणार आहे. पण त्याच व्यतिरिक्त मी माझ्या एक गोष्ट शेअर करणार आहे. ती मला थोडंसं मला ती माझ्या मनामध्ये थोडीसं विचार आला मला त्या गोष्टी, म्हणजे माझ्यावर काही असं विशेष परिणाम नाही झाला त्या गोष्टीचा, पण मला असं वाटलं माझी जी यूट्यूब फॅमिली आहे, छोटी का असेना पण जी यूट्यूब फॅमिली त्यांच्यासोबत आपण नक्की शेअर करूया. तर प्र त्यांचं म्हणजे असं झालं की एक दोन दिवसापूर्वीच मला असंच ओळखीतल्या जे लेडीज होत्या त्या बोलल्या, का गं बाई म्हणे तुला जमतं कसं म्हणे यूट्यूब व्हिडिओ का काढायला, तुझ्या दोन मुली, घरातलं स सगळं आवरणं. तर त्यांचाही प्रश्न म्हणजे त्यांच्या दृष्टिकोनातून बरोबर होता की तुला वेळ कसा मिळतो, लहान मुलांची कामं झाली, घरातली कामं झाली, ही सगळ्या गोष्टी म्हणजे एंडलेस आहेत. तर त्याला कधीही अंत नाही असं आपण म्हणतो की गृहिणीचं जे काम आहे ते दिसून नाही येत, कुणालाही दिसून नाही येत, पण त्या कामं जी आहे ती कधी संपतसुद्धा नाही. तर मग मी त्यांना तिथं काही बोलू नाही शकले, तिथं मी मी शांत राहून घेतलं, त्यांना एक स्मित हास्य दिलं आणि मी तिथून निघाले. कारण नको तिथे मी आता ठरवलं आहे म्हणजे की नको त्या ठिकाणी आपण जास्त वेळ नाही हे करायचं, बोलायचं नाही अशा वेळी. पण मग म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीची तर आपण आपलं शेअर करू शकतो मनातली गोष्ट. तर म्हणजे त्यांना असं उत्तर देणार होते मी की वेळ मिळत नसतो, वेळ हा काढावा लागतो. तर मी जे आहे ना नेचर वाईज मी सुद्धा काम, घरातली जी कामं आहे या गोष्टी मला अजिबात आवडत नाहीत करायला. तर जे कोणी मला पर्सनली ओळखत असतील, जसं की माझे फॅमिली मेंबर्स, त्यांना सर्वांना माहिती आहे की मला घरातली कामं अजिबात करायला आवडत नाही. पण मग कसं आहे ना, लग्नानंतर जी जबाबदारी ते हे काय सगळ्या गोष्टी डिरेक्टली करतात, म्हणजे कुठली लेडीज तिला आवडत जरी नसली ती गोष्ट करायला पण ती ती करते आणि आवडीने करते. तसंच काहीसं माझ्या बाबतीत घडतं आहे. आणि यूट्यूबचं झालं, यूट्यूबचं जर तुम्ही म्हणत असाल तर यूट्यूब हे आहे ना, हे मी माझ्या स्वतःसाठी सुरू केलं आहे. त्यामधनं मला काही इन्कम सोर्स सुरू होईल ह्या सगळ्या गोष्टी तर नंतरच्या आहेत, पण त्याआधी त्याआधी त्याचं म्हणजे सुरू करण्याआधीचं कारण असं आहे की माझ्या दोन म्हणजे माझा जो स घर आहे, माझ्या मुली, यात मी कुठेतरी स्वतःला मी विसरत चालली असं मला वाटायला लागलं होतं की माझं स्वतःचं जे अस्तित्व आहे ना हे कुठेतरी विसरायला लागले मी. ह्यासाठी मग मी काही गोष्टी करायचं ठरवलं की आपण आपल्या स्वतःसाठी काहीतरी करूया. तर मग सर्वात आधी मला तर म्हणजे मी सोशल मीडियावर आहे, इंस्टाग्रामवर आहे, फेसबुकवर आहे, पण तो हा प्लॅटफॉर्म मला यूट्यूब जो आहे ना हा मला जरा जवळचा वाटला की इथे आपण म्हणजे आपली फॅमिली तयार करू शकतो, आपल्या कुणाला माझ्या काही गोष्टी आवडतील, कुणाला नाही आवडणार, असं असा प्लॅटफॉर्म आहे हा. तर मी हे जे यूट्यूब आहे ना हे मी स्वतःसाठी सुरू केलं आहे. त्या त्यानिमित्ताने मग मी सतत कशात ना कशात मी गु माझा जो वेळ गुंतवून ठेवत ठेवेल म्हणजे मी ह्या निमित्ताने तरी. आणि आणि कसं आहे ना, मग त्या एक म्हणतात ना की की म्हणजे खाली गो काही जरी असेल ना खाली, तर त्याच्या किंवा मग पडलेली वस्तू असेल त्याच्यावर गंज चढत असतो बघा. तर तसंच काहीसं म म्हणजे मानवी बुद्धीचंसुद्धा तसंच आहे काहीसं असं मला वाटतं की त्याला जर काही चालना नसेल ना, तर ते म्हणजे नवीन विचार काही डोक्यात येणार नाही किंवा मग आपण एक्सप्रेस होणार नाही. अशा वेळी ते त्या माणसाची जी बुद् बुद्धी आहे ना, तर ते त्याच्यावर कुठलेच इमोशनसुद्धा काम करत नाही किंवा मग काही नवीन गोष्टी शिकण्याची सुद्धा त्या व्यक्तीमध्ये इच्छा राहत नाही आणि काहीच नाही. तर म्हटलं असं माझ्या बाबतीत माझ्या बाबतीत असं हो होऊ नये यासाठी मी काहीतरी करायचं ठरवलं. हां, माझ्या मुलींना थोड्या मोठ्या झाल्यानंतर मी तर घराबाहेर पडणारच आहे, त्यात काही विषयच नाही की मी. पण मग सध्या कसं आहे ना, सध्या मी माझ्या मुली ह्या माझ्यासाठी प्रायोरिटी आहे आणि मी माझ्या प्रायोरिटीमध्ये अजिबात एक्सक्यूज करत नसते. तर त्याच्यासाठी मग काहीतरी एक मी करायचं ठरवलं आणि त्यात सुरुवातीलाच, आता तर माझी फार सुरुवात आहे आणि सुरुवातीला असं डिमोटिवेट करण्यासारख्या जर गोष्टी माझ्या आयुष्यात घ घडल्या तर कुठंतरी थोडंसं ना वाटलं मला, मी माझं तेवढं मी स्वतःसाठी हे करणार आहे की आता अशा काही गोष्टींचं मनावर परिणाम नाही होणार ह्या गोष्टीचं. तर मी तशी मी म्हणतात आधीच रेडी ठेवलं आहे स्वतःच्या मनाला. पण तरीसुद्धा मी म्हटलं की आपण सुरुवातीपासूनच सुरुवात हे करूया की अशा काही गोष्टी आपण व्हिडिओद्वारे वगैरे मन तिथल्या तिथं मोकळं करून द्यायचं, म्हणजे आपलं जे मन आहे ते पुन्हा नव्याने नव्या जोमाने कामासाठी मी रेडी राहील. तर बस एवढंच होतं मला तुम्हाला आज सांगू वाटत होतं. तर बाकी काही नाही. तर आणि बस बाकी काम घरातली माझी कामं होते. माझ्या तुम्ही बघितलंच असेल जसं की काम करतानासुद्धा Swara मला ओढत होती मला ती, असं रोजच असतं ते, कुठलेच काम मला ती असे प्रॉपर करून. एक तर मी जी घरातली कामं आहे ती मी झोपल्यानंतर, व्हिडिओ तुम्हाला दिसलंसुद्धा असेल की ती झोपल्यानंतर मी घरातली कामं करते. ती जागी असताना मी जेवढं शक्य होईल तेवढं मी तिच्याबरोबर खेळत असते आणि झोपली की मी माझी कामं करते. असं आहे माझं. व्हिडिओ एडिट करण्यापासून व्हिडिओसुद्धा मी जेव्हा ती झोपेल असेल तेव्हाच मी एडिट करते. हां, शूट करण्याचं जर तुम्ही म्हणाल तर शूट ती ब जागी असताना मी माझा तो ट्रायपॉड आहे तो लावून मी व्हिडिओ शूट करते, कारण तिचा हात तो जाणार नाही अशा ठिकाणी मी तो अरेंज करते आणि मग मी माझे व्हिडिओ शूट करते. तर एकीकडे माझी रेसिपी पण होते. रेसिपी तर काही साधा मसूर भात होता, तर मग रे काही नाही, व्हिडिओ तुम्हाला कळलं असेल कशा पद्धतीने बनवलं. खूप सिम्पल बनवलं मी आणि छान झाला होता तोही छान झाला होता. म्हणजे दुपारी ना थोडं हेवी झालेलं जेवण, तर त्यानिमित्त म्हणून आम्ही ठरवलं की आज संध्याकाळी साधंच कर काहीतरी असं म्हणाले. म्हटलं मग मसूर भात करूया, मलाही आवडतो आणि थोडंसं खाते, Ira पण खाते, Swara तर ती खाते दोन तीन घास खाते, तिखट जर वाटलं तिला तर दोन तीनच घासामध्ये तिचं आवरून घेते ती. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ हा माझा कसा वाटला आणि म्हणजे माझे जे हे असेल तर मला म्हणजे तुम्ही जज करू नका माझ्या विचारावरून, पण मला वाटलं तुमच्याशी शेअर करू. हां, जर काही चुकत असेल तर ते सांगा मला, कमेंटमध्ये सांगा की त्यात मी हे करणार नाही, उलट मला शिकण्या शिकायलाच मिळेल तुमच्या कमेंट्स वाचून.
आणि बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.